५०० रुपयांचा स्टॅम्प पेपर नसेल तर १०० रुपयांचे 5 वापरा, राज्य सरकारचा नवा आदेश. १०० ते २०० रुपयांच्या स्टॅम्प पेपरची किंमत आणि प्रत्यक्षात त्यांची छपाईसाठी येणारा खर्च हा जास्त असल्यामुळे नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून हे स्टॅम्प बंद करण्यात आले होते. तसा निर्णय राज्य सरकारने दिला होता. या निर्णयामुळे आता सर्वसामान्य नागरिकांना १०० अथवा २०० रुपयांच्या स्टॅम्प पेपरऐवजी प्रत्येक कामासाठी ५०० रुपयांचा स्टॅम्प पेपर खरेदी करावा लागत आहे. त्यामुळे बाजारात गेल्या काही दिवसांपासून ५०० रुपयांच्या स्टॅम्पचा पुरेसा पुरवठा न झाल्यामुळे तुटवडा निर्माण झाला आहे. प्रतिज्ञापत्र, हक्कसोडपत्र अथवा अन्य प्रकारचे दस्तऐवज करण्यासाठी ५०० रुपयांचे स्टॅम्प पेपरच वापरण्याचे बंधन राज्य सरकारने घातले होते. परंतु या स्टॅम्पचा बाजारात तुटवडा निर्माण झाला आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून नागरिकांना १०० रुपयांचे 5 स्टॅम्प पेपर वापरून आपले काम करणे शक्य आहे, अशा सूचना नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून मुद्रांक विक्रेत्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.